तर नमस्कार मित्रांनो, मी जय jadhav तुमच्या आपल्या M H zero eight रायडरमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आहे तीस तारीख आणि सकाळचे पावणे चार वाजलेत आणि मी आणि माझी बहीण आता निघालो येथे badlapur वरनं Ratnagiri ला. आणि Ratnagiri ला जाईपर्यंत आपला प्रवास कसा होतो तर आपण या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत बसा. आणि Ratnagiri ला जाऊन आपण कुठे जाणार आहेत ते तुम्हाला तिकडे पोहोचल्यावर समज समजेल. तर नक्की शेवटपर्यंत बघत बसा. आणि आत्ता आपण आहे ते badlapur वरनं निघालोय पावणे चारला आणि आता आपण पनवेल हायवेला आलेलो इथे, म्हणजे badlapur पनवेल हायवे. तर आपण चला आता काळो काय म्हटल्यावर आता काय पुढे दाखवू शकत नाही, जरा सकाळ होऊ दे जरा. तर आता आपण लागलो तळोजा रोडला, आपण पनवेल करून जाणार आहे. याच्या अगोदर आपण ठरवलं होतं की खोपोली करून जायचं, पण खोपोली त्या साईडला पूर्ण जंगल आहे आणि तिकडे सकाळी सकाळी गाड्या पण नसणार, त्याच्यामुळे काय रिस्क घेतली नाही आपण. आता पोहोचलोय ते आपण वडखळच्या ब्रिजला. वाजलेत पाच चोवीस, पावणे चारला घरातून निघालो होतो. आता बघू आपण रस्ता किती कव्हर करतो ते, आपल्याला किती टाइम लागतो ते बघायला लागणार आता. एवढी एवढं गार वाटतंय ना, एकदम थंड थंड वाटतंय. वाव, भारी वाटतंय.
हे बघ, आपण इकडून आलो असतो पालीतून.
हा.
खोपोली किती चौर अठ्ठेचाळीस किलोमीटर. जाताना इकडून जाऊया बघ, केवढा जंगल आहे आतमध्ये, वाट लागली असते आपली.
तिकडून आलो तर पालीकडून तर तेवढाच टाइम लागला असता.
अजून जरा लवकर आलो असतो आपण.
जास्त पळवला असता.
हा, मग खड्डे बिड्डे उडवत आलो असतो. मग खड्डे बिड्डे बघत नसते. रोड झाला रे एक नंबर. हा, वा, नाही हो. मस्त वाटते यार. आता आपण Ratnagiri त गेल्यावर कुठे कुठे फिरू ते बघू आता. हा, Ratnagiri त गेल्यावर कुठे कुठे फिरू?
वाटत ना
भाट्यात जाऊया.
ते बघायचं मला दोन तीन वर्षाने वर्षात
हा, मी पण नाही बोलले वाटे, किती वर्ष आली वाट्यात नाही गेले. परत कुठे जाऊया?
आपल्याला एवढा टाइम आहे.
मांडवी बघू, मांडवीत आणि भाट्यात जाऊया.
हा, मांडवीत जाऊ.
आणि असं पण आपल्याला इकडे जायला भेटणार आहे गणपतीपुळ्याला.
अरे वा.
आरे वारे पण भेटेल ना आपल्याला गणपतीपुळ्याला जाताना.
हा.
विषय आहे काय मग? बघ ना केवढा मोठा खड्डा होता, आत्ताच मगाशी खड्डा होता. असं वाटतं की पाव पाऊस पडण्याच्या अगोदर असतं ना, हा, पाऊस पडून झाल्यावर पण नंतर ढग होतात तसे वाटतं.
किंवा नंतर कधी पडतात.
मित्रांनो, आलोय आता आपण इथे चहा प्यायला. मस्का पावाने सकाळ सकाळी चहा पिऊ आणि जाऊ मग. बालाजी डोसा स्नॅक्स आणि अमृततुल्य चहा. सकाळी सकाळी मस्तपैकी मस्का पाव आणि चहा पितो आम्ही. सकाळचं ते बाष्प होतं ना ते ते ते
किती वाजले ना ते?
हा, रस्त्याच्या दोन्ही साईडला सीनरी आहे, कुठे हो काय समजत नाही.
त्या दिवशी मी कोणाच व्हिडिओ बघितलं,
जायला पाहिजे या लेणीला. हा असा गोल रस्ता आहे बघा. हा रस्ता असा गोल फिरून महाडला आलो आपण, महाडला. ए इथं पण रायगड किल्ला आहे, इकडून पण रायगडला जायला हे रायगड किल्ल्याला जायला रस्ता आहे. हो, हा वाटतं तो पूल पडला होता, हा वाटतं तो पूल पडला होता कुठला तरी, तो नाही का तो महाडचा काहीतरी झाला होता विषय, नदीत पडला होता. हा सावित्री नदी. हा आता आलो आपण पोलादपूरला.
आपण सोडलंय, हेल्मेट नाही म्हणून थांबवलं त्याला. हा, आणि फायनली आपल्याला कशेडी कशेडी बोगदा लागलेला आहे. हा, कशेडी बोगदा टनल. ए पाऊस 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 पाऊस, बोगद्यात पाऊस आला. आता ते वळण होती त्या घाटामध्ये. आपण आलोय बाहेर. फुल कर ना, फुल करतो.
ए राकेश बस.
बस. रिक्षा काढ काढ,
आहे ना, सेम आहे, सेम, काहीच फरक नाही.
वॉलेट दे.
सेम दोन दोन आहेत ते पण. Election duty.
कुठं आलो माहिती आपण? खेडला आलो.
काय?
खेड. पण खेड मध्ये पेट्रोल टाकलं हजार रुपयाच्या बरोबर, टाकी झाले फुल.
आता chipalun येईल. आता चाचा चाचा गेड रेल्वे स्टेशन. गुलमोहर आहे ना काय? पेप्सी आधार कार्ड वाटतंय ना फरक ना मला. हॉटेल. ते काम चालू आहे अजून. आता आपण आलोय बहादूर शेख नाका chipalun ला. चलो चलो मितवा चल ना बाबा. आपण सर्व मुंबई गोवा हायवे, अरे गोवा हायवे पकडला आहे डायरेक्ट chipalun. बॅगमुळे लय प्रॉब्लेम झाला आहे आमचा.
आणि आम्ही डायरेक्ट एक शंभर एकशे दोन किलोमीटरवर ब्रेक घेतला होता आणि आता डायरेक्ट दीडशे किलोमीटर झाले आहेत. एकशे पंचावन्न किलोमीटर होतील आता. डायरेक्ट नॉनस्टॉप दीडशे किलोमीटर एकशे पंचावन्न किलोमीटर आणले. बघू अजून पण जेवढं पुढं जाता येईल तेवढं जाऊ आणि नंतर मध्ये कुठेतरी ब्रेक घेऊ. आता तर थांबायची इच्छा नाही आहे, जास्त टाइम होत चाललाय. हा ब्रिज वरनं पडला होता अगोदर आणि शास्त्री करून गाडी चालू झाली.
गावामध्ये सगळीकडे कामच चालू आहे. बघा, धूळ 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 उडतोय.
लाल माती पावसात किती वाट लागेल या रस्त्याची.
हा,
हम्म. पहिल्या पावसात झाडं कशी वाटली एकदम टवटवीत.
हा,
हा काय चुक्या पद्धतीने डायव्हर्जन दिलाय, डायव्हर्जन पण एवढा चुक्या पद्धतीने दिला एकदम छोटा.
सहा तास झाले.
लक. हम्म. आणि इथून आहे तर देवरुखला जायला रस्ता, इथून देवरुखला जायला रस्ता आहे.
हा.
हम्म, हम्म, हम्म. रस्त्याची धूळ तोंडात. मित्रांनो, आता आलो होतो आम्ही मारुती मंदिरला. मारुती मंदिरला आम्ही खाऊ आणि बघू आता इथून कुठं जायचंय, लांजात जायचंय की Ratnagiri ला थांबायचंय ते अजून डिसाईड नाही झालंय. आज जरा खाऊन घेऊ, पो- पेटपूजा करू. सकाळी नाश्ता बिष्टा काय नाही केलं, फक्त चहा पाव. किती दोन वर्षांनी ना. तर आता आपण फ्रेंड रेस्टॉरंटला आलो इथं. इथे आम्ही चायनीज खाऊ आणि इथून निघू. तर आता चायनीज बिनीज खाल्लो आम्ही आता आणि आता डिसाईड केलं की अं, आज लांजात थांबायचं जाऊन आमच्या इकडे. तर आता आम्ही निघालो Ratnagiri वरून लांजात जायला.